मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 75 लाख कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. EPS अंतर्गत पेन्शन वाढ, पहा किती होणार पगार वाढ या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या संपूर्ण मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी पेन्शन योजना याबाबत केंद्र सरकार लवकरच दिलासादायक निर्णय घेऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार सरकार सध्या EPFO अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वेतन मर्यादा ही 15,000 रुपयावरून 21,000 करण्याचा विचार करत आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर देशातील सुमारे 75 लाख कर्मचाऱ्यांना थेट फायदा होईल. काय लाभ मिळेल पहा मित्रांनो. सध्या EPFOच्या नियमानुसार ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे 15,000 किंवा त्यापेक्षा कमी आहे त्यांनाच EPF आणि EPS च्या लाभासाठी पात्र मानले जाते. यामुळे बऱ्याच कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. मात्र ही वेतन मर्यादा वाढवल्यास 15,000 ते 21,000 या वेतन श्रेणीत येणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. परिणामी त्यांच्या निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शन रकमेचा आकडा अधिक होईल. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% रक्कम EPF मध्ये जमा केली जाते आणि नियोक्त्याच्या 12% रक्कम योगदानापैकी 8.33% रक्कम ही EPS योजनेत जाते. मात्र या योगदानाची कमाल मर्यादा ही 1250 इतकी आहे. पगार मर्यादा 21,000 रुपयापर्यंत वाढवल्यास हे योगदान 1749 पर्यंत जाऊ शकते. याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनवर होईल. पेन्शन अधिक मिळाल्याने आर्थिक सुरक्षिततेस चालना मिळेल. सरकार लवकरच निर्णय घेणार. मित्रांनो, याशिवाय ज्या कर्मचाऱ्यांचे पगार हे 15,000 पेक्षा जास्त आहेत पण योगदान मर्यादित होते, आता त्यांना संपूर्ण योगदान त्यांच्या पगाराच्या आधारे द्यावे लागेल. यामुळे त्यांच्या EPF खात्यात जास्त शिल्लक जमा होईल आणि पेन्शन योजनाही पूर्णपणे लागू होईल. पगार मर्यादा वाढल्यास कंपन्यांनाही नियोक्त्यांच्या योगदानासाठी अधिक खर्च करावा लागेल. यामुळे काही कंपन्या आपल्या पगाराच्या रचनेत बदल करू शकतात. सरकार सध्या या प्रस्तावावर अंतर्गत चर्चा करत असून लवकरच याबाबत निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. सरकार सध्या EPS योजनेवर वर्षाला सुमारे 6,700 कोटी इतका खर्च करते. यामुळे ही मर्यादा वाढवल्यास अतिरिक्त तरतुदीची गरज भासू शकते. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.